नमस्कार, बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. बौध्दगया मंदिर एकोणीसशे एकोणपन्नास कायदा रद्द करण्यात यावा या मागणीसाठी सर्व आंबेडकरी संघटनांची निदर्शने केली. महात्मा गौतम बुद्ध यांना ज्ञानप्राप्ती झालेले ठिकाण म्हणजेच बिहार राज्यातील बौध्दगया जगभरातील सर्व बौद्धांचे धार्मिक स्थान असलेल्या बौध्दगया येथील महाबोधी विहाराचा ताबा आम्हाला मिळावा यासाठी राष्ट्रीय स्तरावर मोठे आंदोलन सुरू आहे. परंतु हे सरकार जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले. तसेच अनेक दिवसांपासून बौध्दगया येथे बौद्ध भिक्खू महाबोधी महाविहार मुक्तीसाठी आंदोलन करीत आहेत. आंदोलन करणाऱ्या बौद्ध भिक्खूंना पाठिंबा दर्शवण्यासाठी व बौद्ध विहार मुक्तीसाठी रिपब्लिकन सेनेचे माजी मराठवाडा उपाध्यक्ष अनिलदादा गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली आज लोहा तालुक्यातील सर्व आंबेडकरी संघटना, रिपब्लिक सेना, Vanchit Bahujan Aghadi, Bhim army, all India panther blue tiger Sena यांच्या वतीने आज लोहा तहसील कार्यालयासमोर तीव्र निदर्शने करण्यात आली. यावेळी आंबेडकर चळवळीचे ज्येष्ठ नेते बालाजी खिल्लारे, रिपब्लिकन सेनेचे मराठवाडा उपाध्यक्ष अनिलदादा गायकवाड, ऑल इंडिया ब्ल्यू टायगरचे जिल्हाध्यक्ष संतोष भावे, रिपब्लिकन सेना तालुकाध्यक्ष सखाराम सोनवणे, जिल्हा सचिव रंगनाथ जोंधळे, सामाजिक कार्यकर्ते भारतीय बौद्ध महासभेचे गिरीश भालेराव, प्रहार दिव्यांग संघटनेचे तालुकाध्यक्ष राहुल हंकारे, वंचित बहुजन आघाडीचे तालुका संघटक श्याम वाघमारे, भीम आर्मी तालुका अध्यक्ष देवानंद जोंधळे, ऑल इंडिया पॅन्थर सेना तालुका अध्यक्ष रितेश भालेराव, समता सैनिक दलाचे सिद्धार्थ ससाने, सचिन आढाव, टिळी आढाव, नवनाथ आढाव, नारायण गायकवाड, आनंदा एडके, आतम गायकवाड, विकास वाघमारे, विकास हंकारे इत्यादींची उपस्थिती होती.
हे गेल्या अनेक वर्षापासून राष्ट्रीय पातळीवर विश्वातील संपूर्ण भिक्खू संघ गेल्या अनेक वर्षापासून बौद्धगया येथील बौद्ध महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात द्या या मागणीसाठी गेल्या अनेक वर्षापासून आंदोलन करीत आहे. यावर्षी देखील विश्वातील संपूर्ण पूजनीय भिक्खू संघ बौद्धगया येथील बौद्ध महाविहार या ठिकाणी हे बौद्ध महाविहार बौद्धांच्या ताब्यात द्या, आमच्या ताब्यात द्या या मागणी घेऊन त्या ठिकाणी आमरण उपोषणाला बसले असता या सरकारनं मिलिटरीच्या बळाचा वापर करून, पोलिसांच्या बळाचा वापर करून रात्रीच्या वेळेला पूजनीय भिक्खू संघ त्या बौद्धगया येथील बौद्ध महाविहारासमोर उपोषण करीत असताना हे आमरण उपोषण पूजनीय भिक्खू संघाचं दडपण्याचा प्रयत्न या सरकारने केलेला आहे. परंतु या ठिकाणी या राज्यामध्ये, या देशामध्ये असलेल्या संपूर्ण आंबेडकरी संघटना या पूजनीय भिक्खू संघाचा आवाज सरकारने जरी दडपण्याचा प्रयत्न केला तरी आम्ही सर्व आंबेडकरी संघटना या सरकारने दाबण्याचा आवाज जरी केला, प्रयत्न केला तरी आम्ही हा सरकारचा प्रयत्न हाणून पाडल्याशिवाय गप्प बसणार नाही. म्हणून आज या ठिकाणी ऑल इंडिया पॅन्थर संघटना असेल, ब्ल्यू टायगर संघटना असेल, भीम आर्मी असेल, रिपब्लिकन सेना असेल, वंचित बहुजन आघाडी असेल, या संपूर्ण आंबेडकरी संघटनेच्या वतीनं आज लोहा तालुक्याच्या वतीनं लोहा तहसील कार्यालयासमोर तीव्र निदर्शनं करून आम्ही आमच्या भावना व्यक्त करीत आहोत आणि त्या ठिकाणचा या बौद्धगया येथील बौद्ध विहाराला जे मंदिर कायदा एकोणीसशे एकोणपन्नासचा लागू केलेला आहे, तो मंदिर कायदा रद्द करण्यात यावा आणि बौद्धगया येथील बौद्ध महाविहार हे आमच्या बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं, आमची ही मुख्य मागणी आहे. तेव्हा आम्ही सरकारला विनंती करतो या माध्यमातून की आमच्या या मागण्या आपण मान्य करा.